हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरातील एका विवाहित महिलेच्या घरात घुसून तिचा विनयभंग करत तिला आणि तिच्या पतीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात धामोरी येथील सात ते आठ जणांविरोधात विनयभंगासह इतर कलमानुसार गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी या पीडित महिलेच्या पतीनं राहुरी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार तेवीस साली अहिल्यानगर ते शिर्डी या हायवेलगत धामोरी फाट्याजवळ त्यांनी चहाची टपरी टाकली होती. त्यावेळी आमच्या चहाच्या टपरीवर अरुण उगले, राहणार धामोरी, तालुका राहुरी, हा कधीतरी चहा घेण्यासाठी यायचा. त्यामुळं आम्ही त्याला ओळखत होतो. त्यावेळी अरुण उगले यांच्या पत्नीनं तिचा पती आणि माझ्या पत्नीचं अफेअर आहे असा संशय घेतला होता. त्यावेळी मी अरुण उगले यांच्या पत्नीला सांगितलं होतं की आपण समोरासमोर बोलू, तेव्हा तिनं काही गरज नाही असं सांगितलं. त्यामुळं आम्ही आमची चहाची टपरी मागील एक वर्षापासून बंद केली. त्यानंतर एक एप्रिलला अरुण उगले त्याचा मित्र हा त्याचा दुसरा मित्र सुरेश चव्हाण यांना भेटण्यासाठी आले. तर अरुण उगले याच्या पत्नीला तिचा पती काल राहुरी फॅक्टरी या ठिकाणी आला होता हे माहीत झालं. दोन एप्रिलला जेवण करून आम्हाला गावाला जायचं होतं. त्यामुळं मी घरासमोर लावलेली चारचाकी गाडी पुसत असताना तेथे अचानक अरुण उगले याची पत्नी, अरुण उगले यांची मुलगी आणि अरुण उगले यांची सासू तसेच प्रदीप जाधव आणि इतर तीन जण आले. अरुण उगले यांच्या पत्नीनं म्हटलं की तुमची बायको कुठे आहे, तिला मला भेटायचंय. ती घरात आहे, घरात जा असं मी त्यांना सांगितलं. त्यानंतर ते सर्वजण घरात गेले. मग माझ्या पत्नीचा ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळं मी घरात पळत गेलो असता अरुण उगले यांची पत्नी, मुलगी ही माझ्या पत्नीला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. तर प्रदीप जाधव यानं माझ्या पत्नीसोबत लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. त्याच्याबरोबर आलेले इतर तीन लोकांनी माझ्या पत्नीचे केस धरून तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तुम्हाला काय बोलायचं ते माझ्याशी बोला, माझ्या पत्नीला सोडा असं मी त्यांना सांगितलं असता त्यातील प्रदीप जाधव यानं त्याच्या हातातील लोखंडी कत्ती माझ्या डोक्यात मारली. त्यामुळं मी खाली पडलो आणि मलाही त्यांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आमचा आरडाओरडा ऐकून शेजारी राहणाऱ्या महिलेनं पळत येऊन आमची सोडवासोडव केली. त्यानंतर पुन्हा जात असताना प्रदीप जाधव आणि त्याच्याबरोबर आलेले तीन अनोळखी इसम यांनी मला दमबाजी केली. तुला उद्या बघून घेतो, तुम्हाला काय करायचं ते करा आणि पुन्हा आमच्या नादी लागलात तर तुम्हाला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली. या भांडणामध्ये माझ्या पत्नीच्या गळ्यातील सोन्याची पॅन्डल तुटून गहाळ झाले असं फिर्यादीत म्हटलं गेलंय. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल बाबासाहेब शेळके करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.